धुळे पोलीस कवायत मैदानावर महाराष्ट्र दिनाचा उत्साह, पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते ध्वजारोहण. महाराष्ट्र राज्याच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त धुळे शहरातील पोलीस कवायत मैदानावर उत्साहात ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी धुळे जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे उपस्थित होते. या शासकीय समारंभाचे वैशिष्ट्य म्हणजे उपस्थित पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि महिला पोलीस अधिकाऱ्यांची प्रभावी पोलीस परेड. ध्वजारोहणानंतर या तुकड्यांनी शिस्तबद्ध संचलन करून पालकमंत्री महोदयांना मानवंदना दिली. त्यांच्या या शानदार परेडने उपस्थितांच्या मनात देशप्रेम आणि कायद्याप्रती आदर वाढवला. या कार्यक्रमास जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, स्वातंत्र्य सैनिक, शहीद जवानांच्या पत्नी व कुटुंबीय, वीरमाता, वीरपिता, शौर्य पुरस्कार विजेते यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री जयकुमार रावल यांनी ध्वजारोहणानंतर उपस्थितांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या. एकंदरीत धुळे शहरात पोलीस दलाच्या शानदार परेडसह महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा झाला. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
जे निर्दोष होते त्यांच्या कुटुंबांना 50 लाख रुपयाची मदत आणि त्यांच्या कुटुंबात नोकरी देण्याचं महाराष्ट्र सरकारचे राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी ठरवलेलं आहे. सर्वात प्रथम मी या दुःखद घटनेबद्दल पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा, असं आपल्या महाराष्ट्र राज्याचं वर्णन कवी गोविंदाग्रज उर्फ राम गणेश गडकरी यांनी केलं आहे. हे वर्णन खरंच सुरेख आहे. राज्यात पश्चिमेला विशाल असा अरबी समुद्र, दक्षिणोत्तर सह्याद्री पर्वताची रांग, पूर्व पश्चिम सतपुडा पर्वत. म्हणूनच या कवीने राकट देशा, कणखर देशा, दगडांचा देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांचाही देशा असं वर्णन केलेलं आहे आपल्या या महाराष्ट्राचं आणि ते योग्यच आहे. आपला महाराष्ट्र राज्याला संत महापुरुषांचा विचारांचा समृद्ध असा वारसा लाभलेला आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे गडकिल्ले हा ऐतिहासिक ठेव्याची साक्ष देतात. मुंबईसह महाराष्ट्र मिळवण्यासाठी 105 जणांना बलिदान द्यावं लागलं आहे. त्यांचं स्मारक मुंबईच्या हुतात्मा चौकात आहे. हे स्मारक या 105 जणांच्या बलिदानाचं आठवण नेहमीच करून आपल्या सगळ्यांना देत असतं.